खानापूर बेळगाव राष्ट्रीय महामार्गावर प्रभुनगरजवळ आज दुपारी झालेल्या भीषण अपघातात खानापूर येथील भारतीय सेनेतील जवान जागीच ठार झालाय. ही घटना आज दुपारी 1:30च्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार KA 22 HK 8494 या क्रमांकाची दुचाकीचा प्रभुनगर नजीक घसरून अपघात झालाय. या अपघातात दुचाकीस्वार सूरज मोहन द्रुपदकर व 29, राहणार मयेकर नगर, खानापूर याच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने तो जागीच ठार झाला. अपघात इतका भीषण होता की त्याचे डोके फुटून मेंदू बाहेर आला होता, असे प्रथमदर्शनी दिसून आलंय. घटनेची माहिती मिळताच खानापूर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरणीय तपासणीसाठी खानापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवला आहे. पुढील तपास खानापूर पोलीस करीत आहेत. सूरज द्रुपदकर काही दिवसापूर्वीच बदली होऊन बेळगाव येथील भारतीय सैन्य दलात दाखल झाला होता. त्याच्या अचानक निधनामुळे खानापूर शहरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.